पुण्यातील कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये घडलेल्या प्रकरणानंतर राज्यातील वातावरण चांगलंच पेटतंय. या ठिकाणी 3 दलित मुलींना अश्लील पद्धतीने जातीवाचक आणि अपमानजनक शिवीगाळ तसेच दमदाटी करून मारहाण केल्याचे आरोप कोथरूड पोलिसांवर होत आहेत. या छत्रपती संभाजीनगरवरून आलेल्या PSI Amol Kamte, constable Sanjeevani Shinde आणि कोथरूड पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रेमा पाटील यांचा समावेश आहे. API prema patil या प्रकरणात सर्वाधिक चर्चेत आहेत, कारण त्यांनी त्या 3 दलित मुलींना तुम्ही महारमांग आहात, तुम्ही वाया जाणार आहात, तुमची जातच अशी आहे, तुम्ही किती पोरांसोबत वगैरे वगैरे असं म्हणत लैंगिक अपमान करून मानसिक छळ केल्याचा आरोप प्रेमा पाटील यांच्यावर होतोय. या प्रकरणी त्यांच्यासह इतर पोलिसांवर गुन्हा नोंद केल्याची मागणी होते. प्रेमा पाटील यांच्यासह पुणे पोलिसांवर प्रचंड टीका होताना दिसतेय, पण त्या काही पहिल्यांदा चर्चेत आलेल्या नाहीयेत. तर त्यांचा थक्क करणारा जीवन प्रवास, पोलीस दलातील कामगिरी आणि विशेषतः खाकीतली सौंदर्यवती म्हणून त्यांनी मिळवलेली प्रसिद्धी, वेगवेगळ्या सौंदर्य स्पर्धांचं त्यांनी मिळवलेलं विजेतेपद, अशा गोष्टींमुळे त्या चर्चेच्या केंद्रस्थानी असतात. प्रेमा पाटील यांच्याविषयीच्या काही खास गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तसाच हे संपूर्ण घटना काय आहे ती देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या माहितीतून सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रिमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, प्रेमा विघ्नेश पाटील या मागील 15 वर्षापासून महाराष्ट्र पोलीस दलामध्ये कार्यरत आहेत. फेब्रुवारी 2024 पासून त्या कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर काम करतात. त्या मूळच्या सांगली जिल्ह्यातील पलूस या गावाजवळील पुंदी गावच्या आहेत. मात्र त्यांच्या शालेय शिक्षण, कॉलेज आणि MPSCच्या स्पर्धा परीक्षेची तयारी हा सगळा प्रवास कराड शहरामध्ये झाला. त्यांचे वडील MSCB मध्ये लाईनमन होते. आता ते निवृत्त झाले असून आई गृहिणी आहे. प्रेमा पाटील या कुटुंबातल्या मोठ्या मुलगी असून त्यांना 2 भाऊ आहेत. 7वीत असताना म्हणजे वयाच्या 13व्या वर्षी त्यांनी दूरदर्शनवर तेजस्विनी हा चित्रपट पाहिला आणि भविष्यात आपल्याला तेजस्विनी सारखंच पोलीस अधिकारी बनायचंय असं ठरवलं.
पण चित्रपटापुरतेच 2 ते 3 दिवस हे विचार डोक्यात घुमले. दहावीला चांगले मार्क्स मिळाल्यानंतर आता पुढे काय हा प्रश्न होताच. मग कराडमधील वेणुताई चव्हाण आर्ट्स अँड कॉमर्स कॉलेजमध्ये 11वी कॉमर्ससाठी ॲडमिशन घेतलं आणि कमी वयात CA बनायचं हे स्वप्न पाहिलं. पण डोक्यात स्पर्धा परीक्षेचा विचार होता, कारण कधीतरी त्यांनी प्रशासकीय अधिकारी होण्याची इच्छा व्यक्त केली होती. त्यामुळे दोन्ही प्लॅन डोळ्यासमोर ठेवून त्यांनी अभ्यास चालू केला. वडिलांचे सहकार्य आणि पाठिंबा हा स्पर्धा परीक्षासाठी असल्याने प्रेमा पाटील यांनी पुढे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास कंटिन्यू केला. या दरम्यान घरच्यांवर अवलंबून न राहता आपण स्वतःच आपल्या आर्थिक जबाबदारी उचलायची असं ठरवून BCom second इयरला असताना त्यांनी मुलांचे ट्युशन घेत स्वतःचा खर्च भागवला. अशातच 2007 मध्ये प्रेमा पाटील या BCom third इयरला असताना त्यांच्या घरी त्यांच्या लग्नाची चर्चा सुरू झाली. पण स्पर्धा परीक्षांसाठी मला अजून 2 वर्ष द्या असं म्हणत पाटील यांनी त्यांच्या वडिलांकडून परवानगी मिळवली. जर स्पर्धा परीक्षांमध्ये सकारात्मक निकाल नाही आला तर आमच्या मर्जीने आम्ही तुझं लग्न लावून देणार असं वडिलांनी ठणकावून सांगितलं. PSI हे एकच ध्येय डोळ्यासमोर ठेवून त्यांनी चांगली तयारी केली. याच वर्षी त्यांनी परीक्षा दिली आणि 2010 मध्ये प्रेमा पाटील या पहिल्याच प्रयत्नामध्ये महाराष्ट्रामध्ये 48वी रँक घेऊन PSI बनल्या. कराडच्या पुढे पाऊलही न टाकणाऱ्या प्रेमा पाटील यांची पहिल्यांदाच पोस्टिंग मुंबई शहरात झाली. कराडच्या पुढे पाऊलही न टाकणाऱ्या प्रेमा पाटील यांची पहिलीच पोस्टिंग मुंबई शहरात झाली. 2014ला त्यांचं लग्न झालं. कुटुंब आणि पुढे मुलांची जबाबदारी सांभाळत असतानाही पोलीस दलामध्ये त्यांचं नावलौकिक वाढू लागलं. API पदावर प्रमोशन झालं. पुण्यातील शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक असताना सोबतच त्यांचा मॉडेलिंगचाही प्रवास सुरू झाला. परेड करणारी मुलगी हाय हिल्स घालून रॅम्प वॉक करू लागली. 2019 मध्ये सौंदर्य स्पर्धेचा त्यांनी ऑनलाईन अर्ज भरला आणि स्पर्धा जिंकली सुद्धा. मिसेस इंडिया 2019चा किताब त्यांनी पटकावला. 35 वर्ष वयोगटाच्या आतील महिलांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. बाणेर येथे पार पडलेल्या या स्पर्धेच्या अंतिम फेरीमध्ये प्रेमा पाटील यांनी एका साऊथच्या चित्रपटातील गाण्यावर नृत्य केलं, G20 सारख्या विषयावर प्रेझेंटेशन केलं आणि उत्तमोत्तम रॅम्पवॉकही केला. त्यावेळी खाकीतील सौंदर्यवती म्हणत माध्यमांमध्ये त्यांची मोठी चर्चा झाली होती. 2019 मध्ये मिसेस युनिव्हर्सच्या स्पर्धेला भारताकडून त्यांची उपस्थिती राहिली होती. मिसेस युनिव्हर्स 2019 ब्रेवरी आणि Mrs South East Asia Universe 2019 या स्पर्धेचे विजेतेपद देखील त्यांनीच पटकवले. MCom पर्यंत शिक्षण झालेल्या प्रेमा पाटील यांना समाजकार्याची आवड असल्याने त्या कार्बोनेट या सामाजिक संस्थेसोबत गरीब आणि गरजू मुलांना मदत देखील करतात. त्यांना त्यांच्या कर्तृत्वामुळे पोलीस कमिशनर अमिताभ गुप्ता यांच्या हस्ते चाइल्ड फ्रेंडली चॅम्पियन 2022, वुमन एम्पॉवरमेंट 2022 असे अवॉर्ड देखील मिळाले. या सर्व गोष्टींनी त्यांना प्रसिद्धी मिळवून दिली असली तरी कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये 3 दलित मुलींसोबत घडलेल्या या प्रकरणामुळे प्रेमा पाटील यांच्यावर राज्यभरातून संताप व्यक्त केला जातोय. त्यांच्यासह संभाजीनगरहून आलेल्या PSI Amol Kamte, constable Sanjeevani Shinde यावर देखील गुन्हा दाखल करण्याची मागणी होत आहे. पण पोलिसांनी या प्रकरणात गुन्हा दाखल करून घेण्यास नकार दिलाय, कारण केलेल्या आरोपांमध्ये काहीच तथ्य नाहीये. प्रथमदर्शनी दखलपात्र गुन्हा घडल्याचं दिसून येत नाहीये असं लेखी पत्राद्वारे म्हटलंय. आश्चर्याची गोष्ट म्हणजे घटना ही सार्वजनिक ठिकाणी घडलेली नसल्यामुळे गुन्हा दाखल करता येत नाही असंही एक पोलीस अधिकारी म्हणाले. त्यामुळे पीडित मुलगी आणि त्यांचे सहकारी आता उच्च न्यायालयामध्ये दाद मागणार असल्याची माहिती समोर येते. राज्यातील विरोधी पक्ष या प्रकरणावरून आक्रमक झालाय. विशेषतः ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीने पुढाकार घेतला असून सगळ्यांची एकच मागणी आहे की या प्रकरणाची संबंधित पोलिसांवर गुन्हा दाखल झालाच पाहिजे. आता या प्रकरणी प्रेमा पाटील आणि इतर दोघांवर न्यायालयाच्या आदेशाने गुन्हा दाखल होतोय का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. API prema patil खरंच चुकले असतील तर त्यांच्यासह इतरांवर कठोर कारवाई व्हायला हवी का? याबद्दल तुमच्या काय मतं आहेत, तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. जाण्याआधी व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर बाजूचं बेल आयकन दाबा, जेणेकरून मी माझ्या चॅनलवर जे जे नवीन लेटेस्ट व्हिडिओ, लेटेस्ट न्यूज टाकत असते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि एकही व्हिडिओ तुमच्यापासून स्किप होणार नाही. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण, दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.